सुरुवातीलाच बातमी आहे मनसेच्या गोटातून. विधानसभेतील फटक्यामुळं मनसेचं इंजिन जप्त होण्याची चिन्ह आहेत. मतांचा टक्का मनसेचा घसरलाय, त्यामुळं पक्षाची मान्यता सुद्धा रद्द होण्याची शक्यता आहे. 2012 नंतर खास करून मनसेचा टक्का घसरत गेलेला आहे. 2014च्या विधानसभानंतर तर हा मतांचा टक्का आणखीनच घसरत गेला. त्यामुळं विधानसभेतील 2024च्या विधानसभेतील फटक्यामुळं मतांचा टक्का घसरल्यामुळं मनसे पक्षाची मान्यता रद्द होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, मनसे पक्षाला 2024 मध्ये अत्यल्प मतं मिळालेली आहेत, त्यामुळं मनसेचं इंजिन हे चिन्ह जाण्याची शक्यता आहे.
अगदी बरोबर जगदीश, आपण महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमध्ये जसं आपण महाविकास आघाडीमध्ये आता विरोधी पक्षच नसेल याबद्दल जसं चर्चांना उदाहरण आलेलं आहे, तसा एक नवीन मुद्दा समोर आलेला आहे की मनसेचा जो पराभव झालेला आहे त्यामुळे त्यांच्या पक्षाची मान्यताच रद्द होते का, असा मोठा प्रश्न जो आहे तो आता समोर झालेला आहे. कारण की त्यांची टक्केवारी जी आहे 8 पेक्षा कमी त्यांची टक्केवारी झालेली आहे आणि याच कारणामुळे कुठेतरी मनसे पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते. आणि अशी देखील माहिती मिळत आहे की उद्या राज ठाकरे यांची एक बैठक होणार आहे याच संदर्भामध्ये. मुळात त्यांचा एकही आमदार निवडून नाही आलेला आहे. सोबतच सर्व मतदारसंघांमधली टक्केवारी जी आहे ती 8 पेक्षा कमी आहे आणि आपल्या भारतीय संविधानाच्या सर्व नियमावलीनुसार समजा त्याहून कमी मतदान झालं असेल तर त्या पक्षाची जी आहे मान्यता रद्द होत असते. त्यामुळे राज ठाकरे यांच्या पुढे मोठा आता आव्हान असणार आहे आपल्या पक्षाची अस्तित्व टिकून ठेवण्याची या सर्व नियमावलींसमोर.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल.